Hello everyone, welcome back to my new vlog. आणि आज आहे इलेक्शन, सो सियाला सुट्टी आहे इलेक्शनची आणि उद्या सियाचा ॲन्युअल डे आहे आणि खूप स्पेशल दिवस आहे. म्हणजे प्रत्येक आईला जेव्हा आपलं मूल स्टेजवर परफॉर्म करताना बघितलं की म्हणजे तो आनंद वेगळाच असतो, हो की नाही? म्हणजे सिया ज्याला फ फर्स्ट टाईम सिनियर के जीच्या वेळेला स्टेजवर परफॉर्म करताना बघून माझा आनंद तर गगनात मावत नव्हता. आणि आता सेकंड टाईम, आणि त्यावेळेला तर सिनियर के जीला त्यांना व्हेजिटेबलचे ड्रेसेस होते ना, म्हणजे टोमॅटो, भोपळा वगैरे असे सगळे व्हेजिटेबलचे ड्रेसेस होते, त्यामुळं आणखीन क्यूट दिसत होती ती सगळी छोटी मुलं. बघा आत्ता हे वोटिंग करून आले, दाखवा रे वोटिंगचा निशान.
दाखव मम्मी, मम्मी हे कशासाठी असतं?
वोट करून आले आणि मम्मीचं आमच्या चाललंय मिरच्या निवडायचं. खूप मिरच्या सुकवल्यात खूप दिवस झाले टेरेसवर उन्हामध्ये, आणि आता चिली फ्लेक्स बनवणार आहे मम्मी. आणि सियाचं आज आहे सियाला सुट्टी इलेक्शनची आणि उद्या सियाचा ॲन्युअल डे आहे. चला आता माझी झाडलोट वगैरे झाली आणि मम्मीने देवाबत्ती पण केली आणि सियाला आणि विहानला टेरेसवर घेऊन गेले, असंच जरा बसायला निवांतपणे, कारण संध्याकाळचं वातावरण अजून छान वाटतं. रेस्ट बघा, सियाचं नाव काढलं तो पण आली. आणि अजय अनन्या गेलेत थोडे बाहेर. चला आता फटाफट स्वयंपाकाला पण लागूया. भात लावते, भाजीची तयारी करते आणि काय काय बघायचं. चला सियाचं बघा काय चाललंय, काय करते का एवढा सारा भडंग घेऊन? तू एकटी एवढं खाणार?
अगं नाही, तुम्ही तू असं वाटत आई पण खाणार आहे.
आई पण खाणार आहे का? मग ठीक आहे. तिला म्हणलं एकटी एवढं नाही खायचं है ना, थोडंसं ठीक आहे. <laughs> खोकला झाला की पंधरा दिवस तर काय जात नाही खोकला, हळूहळू जा. झाली संध्याकाळ. किचनमध्ये आलं की पहिलं काम हात धुवायचा, हात पुसायचा आणि मगच इकडे तिकडे हात लावायचा, तोपर्यंत हात लावायचा नाही, असा आमच्या घरचा Rule आहे. म्हणजे स्वच्छता, आणि स्वच्छता तर केलीच पाहिजे हो की नाही. तर हात स्वच्छ धुतलेले आहेत मी. आणि आता बघू चपाती किती आहे, कारण आमच्यात कसं आहे, चपाती जर असेल सकाळची बऱ्यापैकी तर मग आम्ही संध्याकाळी चपाती कॅन्सल करतो, कारण उगाच एक्स्ट्रा करायचं कशाला करायचं ना, मग आता करा परत सकाळी ते शिव्या पडणार. तर मी चपाती किती आधी मोजते, थोड्या आहेत थोड्या करायला लागतील. आणि आता सगळ्यात आधी मी काय करते, भात लावून घेते. भात माझा जीव की प्राण, भाताशिवाय चालत नाही, तरी सकाळचा थोडा आहे त्यामुळे बऱ्यापैकी थोडासा कमी लावावा लागेल.
चला आता आम्ही चाललोय सायलीच्या लग्नाची आज मेहंदी आहे. सो सगळे आवरून बाहेर गेलेत, आता मी पण जाते आणि तिथे गेल्यावर डायरेक्ट दाखवते.
चला तर आता आम्ही आलो आहे सायलीच्या मेहंदीमध्ये आणि आता मी थोडा वेळ व्हॉइस ओव्हर करते, कारण बॅकग्राऊंडला खूप मोठ्या आवाजात गाणी वाजत होती आणि मेहंदी हे स- लग्न हे सगळं म्हटल्यावर गाणी वाजणारच, हो की नाही? आणि गाण्यांशिवाय मजा पण नाही आहे. त्यामुळे म्हटलं आपण आता व्हॉइस ओव्हर करूया. मग आम्ही पोचलो आणि आम्हाला लेट झालं खरं तर, साडे दहा की हां साडे दहा वाजले असतील. मग असं लेट झालं झालं असेल तुम्हाला सांगते, अजय अनन्या गेले होते शॉपिंगसाठी बाहेर, मग त्यांना यायला लेट झालं. मग अजयने आल्यानंतर सांगितलं आपल्याला मेहंदीला जायचं आहे. मग अचानक प्लॅन ठरला, त्यामुळे लेट झाला आम्हाला यायला. आणि आम्ही आलो तेव्हा सायलीचे ऑलमोस्ट दोन्ही हात कंप्लीट व्हायला आलेत, म्हणजे एक कंप्लीट झाला होता, दुसरा चालू होता आणि कंप्लीट होण्यातच होता. मग आल्यानंतर आम्ही सायली सियाला बसवलं मेहंदी काढायला. मग सियाने मेहंदी काढली, त्यानंतर डान्स एन्जॉय केला. आणि तुम्हाला सांगते सायलीच्या दोन तीन बहिणी आहेत आणि त्या इतका छान डान्स करतात, म्हणजे बोलायलाच नको, खूप छान डान्स करतात. मग त्यानंतर आम्हाला पण डान्समध्ये घेतलं त्यांनी, पण मला असा शादीवाला डान्स एवढा जमत नाही, म्हणजे डान्स जमतो पण थोडासा हलका फुलका असा शादी लग्नाच्या माहोलमध्ये जसा डान्स करतात तसा मला इतका जमत नाही. पण कसा बसा केला थोडाफार, सियानी पण केला थोडासा. आणि मग त्यानंतर सगळ्यांनी जेवण वगैरे केलं आणि मग आम्ही घरी आलो.
बाय.